नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
अक्कलकोट नगराध्यक्ष पदासाठी संधी मिळाल्यास निवडणूक लढण्याची तयारी, सिद्धाराम पोतदार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने संधी दिल्यास अक्कलकोट नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढण्याची इच्छा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या सेवा दलाचे जिल्हा उपाध्यक्ष सिद्धाराम पोतदार यांनी व्यक्त केली. सोमवारी पक्षाच्या अक्कलकोट येथील कार्यालयात कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत अक्कलकोट, दुधनी व मैंदर्गी नगर परिषदेच्या निवडणुकांबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी पोतदार यांनी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरण्याचा मनोदय व्यक्त करत पक्षावर विश्वास ठेवून संधी मिळाल्यास प्रामाणिकपणे निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले. सिद्धाराम पोतदार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाशी गेल्या अनेक वर्षापासून सक्रियपणे जोडलेले असून सामाजिक कार्यातही ते अग्रेसर आहेत. ते सुवर्णकार समाजाच्या कालिका देवस्थानचे अध्यक्ष म्हणून कार्यरत राहिले असून समाजहितासाठी विविध उपक्रम राबवले आहेत. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष बंदेनवाज कुरबू, ओबीसी सेल तालुका अध्यक्ष स्वामीनाथ पोद्दार, किसान सेल तालुका अध्यक्ष काशीनाथ बगले, ओबीसी युवक अध्यक्ष उमेश कुने तसेच हत्तरसंगचे माजी सरपंच बाबुराव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सिद्धाराम पोद्दार यांच्या उमेदवारीची चर्चा सुरू झाल्याने अक्कलकोट नगराध्यक्ष पदाची निवडणूक रंगतदार आणि बहुरंगी होण्याची चिन्हे दिसत आहेत. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.